हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज आहे शनिवार आणि आज असतो मिस्टरांचा उपवास. सकाळी चहा पिऊन सुवीरला ॲपल ज्यूस करायला घेतला. त्यानंतर इथे मी पुदिन्याचा सरबत तयार करत आहे. पुदिना चेचून घेतला आधी, मग त्यात लिंबू, मीठ, साखर टाकलं आणि थोडीशी हळद टाकली. पाणी जरा गरम करून घेतलं होतं, कारण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे. आणि पूर्ण मिक्स केलं आणि मिस्टरांना प्यायला दिलं. इथं मला शेंगदाण्याचे कूट संपले होते, त्यामुळे मी शेंगदाणे भाजायला घेतले होते. शेंगदाणे भाजून झाल्यावर ते मिक्सरला लावले. लय बारीक नाही, लय मोठे नाही, असे बारीक केलं. आणि इथे कढईमध्ये तेल गरम करायला टाकले. त्याच्या आधी पापड तळून घेतले. चिप्स संपले होते, आता शाबूचंच फक्त राहिले आहेत. परत इथे बटाटो आणि मिरची कापायला घेतली. नंतर कढईमध्ये बटाटो आणि मिरची भाजून घेतली तेलामध्ये. हे चांगलं भाजून दिलं, चांगले लाल होईपर्यंत भाजले. परत हे शाबू रात्री भिजत घातले होते, ते असे घट्ट होऊन बसले होते, मग ते सुटसुटीत केले जरा. नंतर इथे बटाटो माझं भाजून झालं होतं, त्यामध्ये टाकलं कूट. परत ते हलवून घेतले जरा तेलामध्ये. परत टाकले शाबू आणि सगळं मिक्स करून भाजायचे शाबू. आणि ह्यात मीठ टाकायचं जरा चवीनुसार. इथं अशी तयार झाली माझी साबुदाण्याची भगर. आणि मग सुवीरला पण आवडते, मग सुवीरला खायला दिले. असा तो लॅपटॉप बघत खात होता.
आणि सुवीरला आणलेल्या टेंट हाऊसमध्ये सुवीर जाऊन बसला होता मोबाईल घेऊन. नवीन आहे तोपर्यंत त्यातून बाहेर जात नाही, आत जाऊन बसतो सारखं. परत झोपायला पांघरूनच मागायला त्यामध्ये, परत मग त्याला पांघरून दिलं. असं मग त्या टेंट हाऊसमध्ये झोपलं. Thank you.